नमस्कार, आज आपण अजिबात कडू न लागणाऱ्या भरली कारल्याची रेसिपी बनवणार आहोत. ज्यांना कारलं ही खायला आवडत नाही तेही अगदी हे रेसिपी बघितल्यानंतर आवडीने खातील. चला तर आपण भरली कारल्याची रेसिपी बनवायला सुरुवात करूया. मी येथे पाव किलो कारले हे घेतलेले आहेत. या कारल्याचा पुढचा आणि पाठीमागचा देठ काढून आपल्याला मधून असं कापून घ्यायचं आहे. या कारल्याची आपल्याला दोन भाग हे नाही करायचं, पुढचा देठ कट करून घ्यायचं सुरीच्या साहाय्याने, पाठीमागचा पण देठ काढून घ्यायचा आणि मधून असं कापून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला त्यामध्ये मसाला हा भरता येईल. पूर्णपणे आपल्याला मधून हे कट नाही करून घ्यायचं. या प्रकारे मी हे कारले हे कट करून घेतलेले आहे. कारले हे कवळे असल्यामुळे जास्त यामध्ये बिया नाहीत. जर कारले तुम्ही कट केल्यानंतर बिया असतील तर ते काढून साईडला काढून घ्यायचं. त्याच प्रकारे मी सर्व कारले येथे मधून कट करून घेते. अशा प्रकारे मी सर्व कारले येथे मधून हे कापून घेतलेले आहेत आणि स्वच्छ हे पाण्याने कारले दोन वेळा धुतलेले आहेत. आता त्या कारल्यामध्ये आपल्याला हळद 1 चम्मच आणि मीठ 1 चम्मच यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे मिक्स करून. तर येथे मी हळद आणि मीठ हे टाकून घेतले. हे टाकल्यानंतर आणि मिक्स केल्यानंतर आपली कारली हे कडू होत नाहीत. त्यासाठी कढईमध्ये मी येथे 2 ग्लास हे पाणी टाकून घेतलेले. पाणी हे गरम झालं तर कारले आपल्याला यामध्ये सर्व टाकून घ्यायचं आहे. गॅस हे मध्यम आचेवर ठेवायचे आणि 5 मिनटं तर आपल्याला हे कारले मध्यम आचेवर उकडून घ्यायचेत. पटकन हे कारले शिजण्यासाठी त्यावर मी एक ताट हे झाकून घेते. 5 मिनिट हे ताट मी असंच झाकून ठेवणार आहे. कारले हे पाण्यामध्ये शिजतात तोपर्यंत आपण मसाला या कारल्यांमध्ये भरण्यासाठी तयार करून घेऊया. त्यासाठी मी येथे अर्धी वाटी खोबरे कापून घेतले, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चम्मच काळा तिखट, 1 चम्मच जिरी, 1 चम्मच लाल मिरची पावडर, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धी वाटी मी येथे शेंगदाणे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक असं मसाला त्याचं वाटून घेऊयात. हे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घेतले. फक्त लसूण आणि कोथिंबीर आपण नंतर वाटून घेणार आहोत. तर जाडसर असं हे पावडर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर यामध्ये आता लगेच आपण कोथिंबीर आणि लसूण हे सर्व टाकून घेऊयात.
आणि अजून एकदा मिक्सरमधून ते बारीक करून घेऊयात. यामध्ये मी जरासुद्धा पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. मसाले हे वाटून तयार झालेले आहे. मीठ आपण नंतर टाकून घेणार आहोत. हे सर्व मी एका मोठ्या ताटामध्ये काढून घेते. इथे मी सर्व मसाला हा काढून घेतलेला आहे. आता आपण कारले हे शिजले की नाही ते चेक करून पाहूया. तर येथे आपले कारले हे शिजलेले आहेत. हाताने असं थोडंसं दाबून बघायचं म्हणजे कळतं कारले हे शिजले की नाही. आता हे कारले मी ताटामध्ये काढून घेते. कारले हे सर्व टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये थंड पाणी हे टाकून घ्यायचं आहे. मी 2 ग्लास थंड पाणी मी येथे टाकून घेते. कारले हे हातावर घेऊन कारल्यामध्ये जेवढं पाणी आहे ते पाणी सर्व काढून घ्यायचं. तर येथे मी सर्व कारल्यामधील पाणी हे काढून घेतलेले आहे. आता या कारल्यांमध्ये आपण मसाले हे भरून घेऊयात. मसाल्यांमध्ये मीठ हे मी 1 चम्मच हे टाकून घेतलेले. आता सर्व कारल्यांमध्ये आपण हे भरून घेऊयात. कारले हे उकडून घेताना त्यामध्ये मीठ मी 1 चम्मच हे टाकून घेतलेलं, त्यामुळे मीठ हे चवीनुसार टाकून घ्यायचं. फार जास्त पण मीठ नाही वापरायचं, नाहीतर कारले हे खराट होतील. या कारल्यांमध्ये हा मसाला हा असा भरून घ्यायचा आहे. भरपूर असा मसाला या कारल्यांमध्ये मी हे भरलेला आहे. मसाला हा कारल्यांमध्ये भरल्यानंतर थोडंसं असं कारले हे दाब देऊन घ्यायचं आहे, म्हणजे मसाला हा बाहेर तळताना निघणार नाही. या पद्धतीने आपण या मसाल्यांमध्ये कारले हे भरून घेतलेले आहे. आणि जो शिल्लक राहिलेला मसाला आहे आपण ते तेलामध्ये असं तळून घेणार आहोत, तेलामध्ये परतून घेणार आहोत. 2 चम्मच तेल येथे मी कढईमध्ये गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि गॅस हे मध्यम आचेवर ठेवायचे. आणि जो शिल्लक राहिलेला मसाला आहे ते तेलामध्ये चांगलं असं आपण अगोदर परतून घेऊयात, म्हणजे कारले हे टेस्टी खूप लागतील. चांगला असं 2-3 सेकंद तेलामध्ये मसाला हा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण भरून घेतलेले कारले हे टाकून घेऊयात. तर 3 ते 4 मिनिटात हे कारले आपले बनून तयार होतात. तर हे कारले चांगलं असं आपण वरखाली असं परतून घेऊयात. कारले मी अगोदरच उकडून घेतलेले, त्यामुळे फार जास्त टाईम नाही लागत कारले हे आता शिजवण्यासाठी.
उलटसुलट करून कारले आपल्याला असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे आतपर्यंत मसाला हा शिजला जातो. तर या कारल्यांवर आता झाकून घ्यायची अजिबात गरज नाही, कारण की आपण अगोदरच कारले हे उकडून घेतलेले, तेव्हाच आपले कारले हे पूर्णपणे शिजलेले. फक्त मसाला हा आतपर्यंत शिजण्यासाठी आपण 3 मिनटं हे असं उलटसुलट करून परतून घेतलेलं आहे मध्यम आचेवर. खूप खमंग खरपूस रंगावर आपण कारले हे परतून घेतलेलं आहे. तर आता मी हे गॅस बंद करून घेते आणि कारले येथे मी सर्व करते. तर हे कारले चपातीबरोबर, भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर चविष्ट, स्वादिष्ट, टेस्ट असं लागते आणि जराही तुम्हाला हे कारले कडू लागणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही हे कारले केल्यानंतर पुन्हा पुन्हा कारल्याची रेसिपी अशाच पद्धतीनुसार हे बनवाल, मी खात्रीने सांगते. व्हिडिओ हा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आणि भरपूर अशा टिप्ससोबत, जेणेकरून तुमची रेसिपी ही चांगली होईल. व्हिडिओ हा लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार. Thank you.